इंग्रजी व्याकरणामध्ये TCSने आत्ता लेटेस्ट जे एक्झाम झाल्या, मुंबई महानगरपालिका किंवा लेखा कोशागार असेल किंवा समाज कल्याण विभाग असेल, त्याच्यामध्ये आर्टिकल या टॉपिकवरती सोपे सोपे 2 ते 3 प्रश्न विचारले आहेत. हे बघा, आर्टिकल हा टॉपिक तसं सोपा आहे, पण एक्झाममध्ये त्याने मार्क जर गेले तर आपल्याला ते परवडणारं नाही आहे, कारण की कॉम्पिटिशन खूप आहे. 1-2 मार्क जाऊन आपले चालणार नाही. सोपा टॉपिक आहे तरी याची रिव्हिजन 100% करा. एक साधारणतः 15 ते 20 मिनिटाचा व्हिडिओ असेल, फास्टमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. समजायला पण सोपा टॉपिक आहे, त्यातले काही काही बारकावे जे असेल ते पण तुमच्या ह्याच्यामध्ये कव्हर होऊन जातील. ठीक आहे, तर बघा आर्टिकलचे मुख्य दोन प्रकार आहे. मुख्य दोन प्रकार आहे, एक इंडेफिनाईट आर्टिकल आणि डेफिनाईट आर्टिकल. हे काही महत्त्वाचं नाही एवढं. अ आणि An हे इंडेफिनाईट आर्टिकल आहे आणि द हे काय डेफिनाईट आर्टिकल आहे. ठीक आहे, एक समजण्यासाठी PDF तुम्हाला दिलेलीच आहे. आता बघा, हा व्हिडिओ बघा आणि ही PDFमध्ये जेवढे मी 50 प्रश्न दिले जवळपास, ते चांगल्या प्रकारे सॉल्व करा. तुमचं एकही मार्क आर्टिकल या टॉपिकमधून जाणार नाही, जे TCS पॅटर्नमध्ये विचारलं जातात त्या टाईपमध्ये. बघा, अ आणि ॲनचा वापर कधी करायचा? अ आणि ॲनचा वापर सुरुवातीला आपण अ आणि An बघतोय, दचं मी नंतर पुढं आपण बघूया. अ आणि An हे जे उपपद आहे किंवा आर्टिकल आहे, याचा वापर नामांच्या आधी, नाउन्सच्या आधी होतो. कशाच्या आधी होतो? नाउन्स. नाउन्स पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये नाउन्स हा जो टॉपिक आहे त्याच्या आधीच वापर केला जातो. त्याच्यानंतर जे एकवचनी पाहिजे, सिंग्युलर पाहिजे, काय पाहिजे? सिंग्युलर पाहिजे. अ आणि ॲनचा वापर करायचा असेल, अ आणि ॲनचा आपल्याला वापर दिला असेल, ते बघायचं नाऊन आहे का, एकवचनी आहे का, आणि ते कॉमन नाऊन पाहिजे. काय पाहिजे? कॉमन नाऊन आणि काउंटेबल पाहिजे, म्हणजे जे मोजता येईल असेच ते नाऊन पाहिजे. पुढं आपण एक्झाम्पल घेतलेलेच आहे, तरी एक फॉर एक्झाम्पल मी सांगतो. बॉय हे काय एक कॉमन नाव आहे, त्याच्या आधी आपण अ आर्टिकल वापरू शकतो. पण एक परफेक्ट म्हणजे एक असं परफेक्ट नाव, म्हणजे समजा दीपक नाव असेल. आता बॉय, त्या मुलाचं नाव काय? दीपक. तर दीपकच्या आधी आपण आर्टिकल वापरू शकत नाही, फक्त सामान्य नामाच्या आधीच आपण आर्टिकल वापरतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ते काय पाहिजे? आर्टिकल हे जे आहेत नाऊन कसं पाहिजे? सिंग्युलर पाहिजे. ठीक आहे, हा महत्त्वाचा रूल आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण अचे जे रूल आहे ना ते आपण एकदा डिटेलमध्ये बघून घेऊया. अचा वापर कसा करायचा डिटेलमध्ये बघूया. अचा वापर अशा नामांच्या आधी होतो ज्याचा उच्चार व्यंजनांच्या ध्वनीने होतो. बघा, आता इंग्लिशमध्ये 26 लेटर आहे, 26 लेटर हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामध्ये 5 काय आहेत?
5 स्वर आहे आणि बाकीचे काय आहेत? 21 व्यंजन आहेत. ठीक आहे. आता हे करताना आपण सिंपल मराठीचे जे 12 स्वर आहे, 12 स्वर आणि नवीन इंग्लिशच्या वापरामुळे आपण आणखी काही ॲड केलेले ते 2, जसे 14 जे स्वर आहे हे सर्वांना माहिती आहेत, अ, आ, इ, ई वगैरे. तेच जे स्वर आहे त्याच्या उच्चाराने जर आपण बघितलं तर आपल्याला ते सोपं जाईल. ठीक आहे, समजण्यासाठी एकदम सोपं जाईल. तसं इंग्लिशमध्ये A E I O U हे आहेत, ए ई I O आणि यू. ठीक आहे, हे 5 काय स्वर आहे इंग्लिशमध्ये, पण याच्यापेक्षा आपण मराठीच्या याच्याने बघूया, सोपं जाईल ते. बघा बॉय, तर बॉयचा आपण उच्चार करताना, बॉयचा उच्चार करताना आपण बॉयचा उच्चार करताना ब ध्वनीचा उच्चार होतो मराठीमध्ये, ब ध्वनीचा, त्याच्यामुळे आपण त्याच्या आधी अ वापरणार आहे. काय वापरणार आहे? अ. जिथं जिथं व्यंजन ध्वनीचा उच्चार होतो तिथं आपण काय वापरतो? अ वापरतो. ते कसं पाहिजे? नाऊन पाहिजे, कॉमन नाऊन पाहिजे, काउंटेबल पाहिजे आणि सिंग्युलर पाहिजे, प्लुरल चालणार नाही. ठीक आहे, एकवचनी पाहिजे, अनेकवचनी ते नाऊन नसलं पाहिजे. ठीक आहे, आता बघा कॅट, कॅटचा उच्चार करताना क ध्वनीचा उच्चार होतो, त्याच्यामुळे तिथं आपण अ वापरणार आहे. टेबलच्या आधी पण टचा उच्चार होतो, त्याच्यामुळे आपण टी म्हणजे ए वापरणार आहे. स्टुडंटच्या आधी यसचा उच्चार होतो, त्याच्यामुळे आपण अ वापरलेला आहे. ठीक आहे, आता याला काही अपवाद आहे. अपवाद म्हणजे बघा आता काय, आता मी मागाशी सांगितलं स्वराने जर सुरुवात होत असेल तर तिथं आपण ॲन वापरतो. स्वराने जर सुरुवात होत असेल त्याचा उच्चार तर त्यावेळेस आपण ॲन वापरतो. पण आता बघा इथं युनिव्हर्सिटी, आता इथं यू आलेला आहे. आता ए ई I O आणि यू हे काय स्वर आहे. या नावाची सुरुवात पण यूने झालेली, पण त्याचा उच्चार करताना आपण यूचा वापर करतो. यू, आता यू हा मराठीमध्ये काय य, म्हणजे तो काय व्यंजन आहे. मग त्यावेळेस व्यंजन जर येत असेल, म्हणजे त्या शब्दाचा उच्चार करताना जर व्यंजन मराठीमध्ये सरळ सरळ मराठी लक्षात ठेवा, यू म्हणजे य, य काय मराठीमध्ये व्यंजन आहे. बाकीचे आपल्याला 12 स्वर, 12 प्लस अधिक अ आणि ॲ जे आपले आलेत इंग्लिशमध्ये ते 14. ठीक आहे, तर आपण 12 जरी लक्षात ठेवले तरी चालतील. तर याच्यामध्ये य येत नाही, य काय व्यंजन आहे, त्याच्यामुळे आपण तिथं ए वापरणार आहे. ठीक आहे, जिथं जिथं व्यंजन असेल तिथं आपण ए वापरणार आहे. युनिफॉर्ममध्ये पण बघा यू यचा उच्चार होतो, त्याच्यामुळे अ युनिफॉर्म. युरोपमध्ये पण यूचा उच्चार होतो य सारखा, त्याच्यामुळे आपण अ वापरणार आहे. वन, आता ओने सुरुवात आहे पण व नी आपण उच्चार कसा करतो, वन वन, तर व हा काय व्यंजन आहे, व व्यंजन आहे, त्याच्यामुळे आपण अ वापरणार आहे. ठीक आहे, सोपा रूल आहे. सेम ॲनसाठी बघा, तर ॲनसाठी जर आपण स्वराच्या ध्वनीने उच्चार होत असेल, आपण जो शब्द आहे इंग्लिश शब्द वाचताना जर त्याचा स्वराने सुरुवात असा होत असेल, उच्चार त्याचा स्वरासारखा येत असेल, तर त्यावेळेस आपण काय वापरतो? ॲन वापरतो. काय वापरतो? ॲन. हे बघा, ॲपल, अचा उच्चार आहे, अ हा मराठीमध्ये स्वर आहे, त्याच्यामुळे आपण ॲन वापरणार आहे. एलेफंट, ए आहे, ॲन वापरणार. ऑरेंज, ऑ स्वर आहे, त्याच्यामुळे ॲन ऑरेंज. अम्ब्रेला, आता बघा तिथं युनिव्हर्सिटीमध्ये यू म्हणजे य सारखा उच्चार होतो आणि इथं अम्ब्रेला, अ हा काय स्वर आहे, त्याच्यामुळे ॲन अम्ब्रेला. तर सरळ सरळ मराठीतले स्वर लक्षात ठेवायचे. जर मराठीतल्या स्वरासारखा तो इंग्लिश शब्द वाचताना जर त्याचा उच्चार होत असेल त्यावेळेस आपण ॲन वापरणार आहे. जर व्यंजनाने सुरुवात होत असेल, म्हणजे व्यंजनाची उच्चार होत असेल, त्यावेळेस आपण अ वापरणार आहे. साधा सोपा रूल आहे अ आणि ॲनसाठी. आता अपवाद याच्यामध्ये बघा, यच आहे पण त्याचा आवर हा उच्चार होतो. आपण यच काय सायलेंट आहे, आवर, त्याच्यामुळे ॲन आवर, ॲन आवर. ठीक आहे, तर मी मगाशी सांगितलं स्वराने सुरुवात आहे, स्वर असेल त्यावेळेस आपण 100% ॲन वापरणार आहे. ॲन ऑनेस्ट, यच आहे तिथं पण आपण ऑनेस्ट ऑ वापरतो. ऑ हा काय स्वर आहे, मराठीमध्ये त्याला काय स्वर हे दिलं आहे. बघा MLA, M, M आहे. आता एमच्या इथं काय ए उच्चार आहे बघा, ए. आता हा स्वरामध्ये येतो बघा, मात्रा आपल्याला 12 स्वर माहिती आहे मराठीतले, तर ए हा ए रे एडक्याचा काय स्वर आहे, त्याच्यामुळे हा इथं पण ॲन येणार. एफ, आता N F R I F, तर इथं ए रे एडक्याचा आला आहे म्हणून ॲन आलेला आहे बघा. तर सरळ सरळ मराठीतले स्वर लक्षात घ्या, त्याचा उच्चार करताना जर त्याचा उच्चार स्वरासारखा येत असेल तर ॲन वापरायचं, व्यंजनासारखा येत असेल तर ॲन अ वापरायचं, व्यंजनासारखा येत असेल तर अ वापरायचं. साधा सिंपल रूल आहे. आता द साठी बघा, दचा वापर कधी करायचा? दचा वापर म्हणजे एखाद्या नामाचा परत परत उल्लेख होत असेल, I saw a dog, आता एकदाच उच्चार येतं त्यावेळेस आपण अ वापरणार आहे, पण त्याच डॉगबद्दल पुन्हा तिथं आपण बोलतोय त्यावेळेस आपण काय वापरणार? द वापरणार आहे. एखाद्या नामाचा उल्लेख पुन्हा केला जातो त्यावेळेस आपण काय वापरतो? द वापरतो. लक्षात ठेवा, एकच कुत्रा आहे त्याच्याबद्दल आपण पुन्हा बोलतोय त्याच्यामुळे आपण तिथं वापरणार आहे. ठीक आहे, एखादी विशिष्ट गोष्ट जी युनिक आहे, म्हणजे एकच आहे बा या जगामध्ये, युनिव्हर्समध्ये एकच आहे. सन, ईस्ट हे दिशा आहे, ह्या सूर्य पूर्व दिशा, ह्या काय एकमेव गोष्टी आहे, म्हणजे प्रत्येक दिशा ह्या काय एकमेव आहे. उत्तर असेल, पश्चिम असेल, ह्या काय एकमेव दिशा आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्या आधी काय वापरतो? द वापरतो. The moon, the earth, the sky, म्हणजे हे काय एकच आहे. नंतर नद्या असेल, समुद्र असेल, महासागर असेल, पर्वतश्रेणी असेल, यांच्या आधी आपण काय वापरतो? द वापरतो. तर यांच्या नावांच्या आधी पण आपण काय वापरतो? The. For example the Ganga, The Arabian Sea, the Himalayas, the Pacific in Pacific Ocean. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा रूल आहे दसाठी सुपरलेटिव्ह डिग्री, म्हणजे टॉलेस्ट, मोस्ट. सुपरलेटिव्ह डिग्रीमधले वाक्य असेल त्यावेळेस आपण द वापरतो. त्यावेळेस काय वापरतो? द वापरतो. ठीक आहे. टॉलेस्ट, मोस्ट हे काय सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये वाक्य तुमच्या लक्षात येतील सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये असेल तर. ग्रेटेस्ट, ठीक आहे, टॉलेस्ट, ह्या टाईपमध्ये त्यावेळेस आपण द वापरतो. ठीक आहे. धार्मिक ग्रंथ आहे, धार्मिक ग्रंथ, वृत्तपत्र, प्रसिद्ध इमारती यांच्या नावापूर्वी आपण काय वापरतो? द वापरतो. The Bible, the Ramayana, the Himalayas of India, the Taj Mahal. ठीक आहे, ह्या यांच्यासाठी आपण द वापरतो. नंतर आता बघा, हा एक पॉईंट लक्षात घ्या. एखादी म्हणजे एक पूर्ण वर्गाचं म्हणजे पूर्ण याचं जर समूहाचं जर तो प्रतिनिधित्व करत असेल, म्हणजे बघा, the lion is a wild animal. आता लायन जो आहे हा वर्ड हा फक्त एका पर्टिक्युलर एखाद्या सिंहाबद्दल किंवा एखाद्या याच्याबद्दल बोललेलं नाही, आपण जनरलाइज बोललो आहे. सर्व सिंह हे काय असतात, म्हणजे वाईल्ड ॲनिमल आहेत, ते काय आहेत? जंगली प्राणी आहेत. तर सिंह हा काय जंगली प्राणी, तर हे सांगण्यासाठी सिंह म्हणजे हे सर्व सिंहांबद्दल आपण बोललेलो आहे, त्याच्यामुळे तिथं द वापरलेलं आहे. ठीक आहे. The lion म्हणजे सर्व सिंहांबद्दल बोललेलो आहे, त्याच्यामुळे आपण तिथं काय वापरलेलं आहे? द वापरलेला आहे. ठीक आहे. आता the rich should help the poor. आता हे पर्टिक्युलर एका रिच पर्सनबद्दल नाही बोललेलो आपण, एका रिच पर्सनबद्दल बोललेलो नाही आहे किंवा एका गरीब माणसाबद्दल बोललेलो नाही, तर आपण एक प्रतिनिधित्व केलं त्यांनी, म्हणजे सर्व श्रीमंत लोकांनी सर्व गरीब लोकांची मदत केली पाहिजे. त्याच्यामुळे एक हे काय विशेषण, श्रीमंत लोक आणि गरीब लोक. ठीक आहे, त्याच्यासाठी आपण द वापरलेलं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, आर्टिकल कुठे वापरू नये, आर्टिकल कुठे वापरू नये याच्यासाठी अनेक वचन असेल, अनेक वचन असेल, आर्टिकल नेहमी एकवचनी नामांपूर्वीच वापरले जातात. ठीक आहे, एकवचनी नामांपूर्वी आर्टिकल वापरले जातात. अनेक वचनी असेल, प्लुरल असेल, नामांपूर्वी अनेक वचन वापरले जात नाही, वापरले जात नाही. ठीक आहे. Dogs are faithful animals. आता डॉग्स आहे, एकच असता तर आपण अ डॉग म्हटलो असतो, पण डॉग्स आहे त्याच्यामुळे आपण तिथं वापरणार नाही. बर्ड्स आहे. नंतर प्रॉपर नाऊन, मी मगाशी सांगितलं प्रॉपर नाऊन असेल, दीपकचं उदाहरण दिलं होतं बघा, बॉय असेल तर अ बॉय वापरणार आणि दीपक असेल तर त्यावेळेस वापरणार नाही. तसं इथं राहुल is my friend, तर एक प्रॉपर नाऊन असेल त्याच्या आधी आपण वापरत नाही, आर्टिकल वापरत नाही. पुणे एखाद्या सिटीचं नाव आहे, प्रॉपर त्या सिटीचं नाव आहे, त्याच्यामुळे आपण तिथं वापरणार नाही. ठीक आहे.
देशांच्या नावाआधी आर्टिकल वापरले जात नाही, म्हणजे इंडिया देशांच्या नावाआधी आपण आर्टिकल वापरत नाही. पण जर देशांच्या म्हणजे एक ग्रुप असेल, the United State of America, USA, म्हणजे हे 2-3 नावं एकत्र करून आलेलं आहे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका, म्हणून त्याच्या आधी द हे वापरलं जातं, the United State of America पूर्ण म्हणायचं असेल त्यावेळेस. तर ग्रुप आहे फक्त इंडिया, नेपाळ, श्रीलंका यांच्या आधी आपण शक्यतो आर्टिकल वापरत नाही, पण USA आता हे काय तीन नावांचा ग्रुप तयार होऊन झालेलं आहे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका, त्याच्यामुळे त्याच्या आधी आपण द म्हणजे वापरलं आहे, तो रूल त्यांनी बनवला आहे त्या टाईपमध्ये. ठीक आहे, तसा तो रूल आहे. नंतर दिवसांच्या नावाआधी थर्सडे, ट्यूजडे, फ्रायडे यांच्या आधी आपण द म्हणजे आर्टिकल वापरत नाही, कुठलंच अ ॲन किंवा काही the article वापरत नाही. नंतर अनकाउंटेबल, आता मगाशी सांगितलं होतं मी का आर्टिकल काउंटेबल नावांच्या आधीच आपण वापरू शकतो. अनकाउंटेबल म्हणजे ज्या वस्तू आपल्याला मोजताच येणार नाही त्यांच्या आधी आपण वापरत नाही. फॉर एक्झाम्पल ऑनेस्टी, ऑनेस्टी हे आपण ऑनेस्टी म्हणजे हे काय आपण मोजू शकत नाही. Honesty is the best policy, honesty आपण मोजू शकत नाही. गोल्ड is precious metal, म्हणजे गोल्ड आपण वजन करू शकतो पण गोल्ड हे जो पदार्थ आहे तो मोजू शकत नाही. किंवा वॉटर आहे, वॉटर आपण मोजू शकत नाही, म्हणजे असं काउंट नाही करू शकत 1 2 3, म्हणजे ग्लासमध्ये ठेवलं तर एक ग्लास वॉटर असं म्हणू शकतो, अ ग्लास ऑफ वॉटर, पण असं पर्टिक्युलरली पाणी असं मोजता येणार नाही. ठीक आहे, ग्लासमध्ये भरलं नाही तर आपल्याला ते मोजता येणार नाही. त्याच टाईपमध्ये आणखी बघा, शाळेत जाणे, चर्चमध्ये जाणे किंवा मंदिरात जाणे. आता समजा शाळेचा उद्देश तोच आहे, म्हणजे कंटिन्यू जातात मुलं तिथं, तर त्याच्या आधी आपल्याला आर्टिकल वापरायचं नाही. I go to school every day, we go to church to pray, म्हणजे चर्चमध्ये कशासाठी जातो आपण, प्रार्थना करण्यासाठी, किंवा मंदिरामध्ये आपण प्रार्थना करण्यासाठी जातो, त्यावेळेस आपण तिथं आर्टिकल वापरत नाही. खेळांच्या नावाआधी आपण आर्टिकल वापरत नाही. He plays a cricket येणार नाही, he plays cricket फक्त. आणि भाषांच्या नावापूर्वी पण आपण आर्टिकल वापरत नाही, भाषांच्या नावापूर्वी आपण आर्टिकल वापरत नाही. ठीक आहे, तर वापर कुठे करायचा आणि कुठे करायचा नाही त्याचे जेवढे पण छोटे मोठे रूल आहेत ते सगळं मी सांगितले. बघा एकदम 15 मिनिटामध्ये सगळं कवर केलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला 50 प्रश्न दिलेत. ठीक आहे, 50 प्रश्न दिलेले आहेत, सोपे सोपे तुम्ही सॉल्व करा. त्याचे उत्तरं पण तुम्हाला खाली सोडवण्यासाठी दिलेले आहेत, म्हणजे चेक करण्यासाठी. कुठे काय अडचण असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करू शकता, तुमच्या सर्वांकडे माझा नंबर आहेच आहे, नसेल तर ह्या PDFमध्ये पण तुम्हाला तो दिसतोच आहे. ठीक आहे, PDF एकदा गो थ्रू करा व्हिडिओ पाहिल्यानंतर. ओके, एकदम इझी इझी आणि सोपे सोपे प्रश्न आहे आणि असेच सोपे सोपे प्रश्न येतात एक्झाममध्ये, जास्त काही अवघड प्रश्न येत नाहीत. आर्टिकल या टॉपिकवरती सोपा टॉपिक आहे.